हॅलो, नमस्ते, welcome to my channel. तर तुमचं माझ्या चॅनलवरती खूप खूप स्वागत आहे. तर आज तर तर काल तुम्ही या ब्लाऊजची कटिंग बघितली होती. आपण या काल आपण या ब्लाऊजची कटिंग केलेली होती, जे की आपला ब्लाऊज आहे padded. तर यासाठी मी आज पहिले आपली जी स्लीव्ज आहे ती तयार करून घेणार आहे. तर त्याच्यासाठी मी ते स्लीव्ज घेते सुरुवातीला.
हे कोणाची आता? हे कोणाची बाई?
तर इथे आता आपण बाही जे आहे ते स्टिच करून घेऊ. तर इथे मी खाली आपलं जे मेन फॅब्रिक आहे ते सरळ ठेवलेलं आहे आणि त्यावरती अस्तर ठेवून हाफ इंचाच्या मा अंतरावर आपल्याला इथे शिलाई मारून घ्यायची आहे. यानंतर आपलं जे अस्तर आहे ते आपल्याला दुसऱ्या बाजूने असं पलटवून घेऊन आपल्याला अस्तरवरती हाफ इंचाच्या अंतरावर इथे एक शिलाई करून घ्यायची. नंतर जे अस्तर आहे आपण पलटवून मागच्या बाजूला याला करून जी पूर्ण आपली स्लीव्ज आहे ती इथे तयार करून घेणार आहे. आपलं जे अस्तर आहे ते मागच्या बाजूने पलटी करून घेतलेलं आहे. तर आपण इथे पलटी करून घेतल्यानंतर आपलं जे अस्तर आहे आणि जे मेन फॅब्रिक आहे जे मेन फॅब्रिक आहे ते आपल्या अस्तराच्या बाजूने कमीत कमी एक जी आपली मोजपट्टीवरची एक जी लाईन असते तेवढं अंतरावर असलेलं अंदाजे त्याने काय होईल, आपल्या जे ब्लाऊजची फिनिशिंग आहे ती म्हणजे व्यवस्थित दिसेल. आणि आपली एक तयार आहे आणि जोही आपला जो एक्स्ट्रा कपडा आहे तो आपण इथे कट करून घेऊ. अशाच प्रकारे आता आपण आपली दुसरी स्लीव्ह सुद्धा सुद्धा इथे तयार करून घेऊ. ते दोन्हीही स्लीव्स रेडी आहे. यानंतर आपल्याला आता जो आपला समोरच्या मुंड्याचा आकार आहे तो आपल्याला इथे देऊन घ्यायचा आहे. त्याच्यासाठी मी या स्लीव्ज ज्या आहे त्या एकमेकावरती व्यवस्थित टाकून घेणार आणि जी आपली आतली बाजू आहे किंवा ज्या स्लीव्ज आहे त्या नेहमी एकाखाली एक म्हणजे अपोजि त्या अपोजिट घ्यायच्या नाही आहे, सेम सेम. जर आपलं अस्तर येत असेल खालून तर आपल्याला त्याच्यावरती अस्तरच टाकायचं असेल आणि जर आपण मेन फॅब्रिक असं घेत असेल तर जे आपलं हे राहणार आहे हे असंच राहणार आहे. तर हे तुम्ही लक्षात घेऊनच कापायचं, नाही तर काय होईल, आपण दोन्हीही बाहींचा जो समोरचा मुंडा आहे तो एकाच बाहीचा कापू. तर त्यासाठी हे नेहमी ध्यान ठेवायचं की आपण जेव्हा घेऊ तेव्हा जे समोरचा समोरील पार्ट आहे ते एकसारखेच असायला हवे. आता तर आपण इथं समोरच्या मुंड्याचा आकार देणार आहे तर तो आपलं इथं हाफ इंच असा शेप देऊन आपण इथे कट करून घेऊ आणि जे कापलेली बाजू आहे तिथं आपण आपले जे एखादं साईन क्रॉस किंवा तुम्ही जे साईन देसाल ते इथं देऊन घ्यायचं आणि जी ते जे आपण कापलेले आहे ते आता स्टिच करून घ्यायचे. तर तुम्ही इथे आपल्या आतल्या मुंड्याचा आकार बघू शकता.
आता आपण इथे जो आपला मागचा पार्ट आहे तो इथे तयार करू. तर त्याच्यासाठी आपण अगोदर आता मी इथे मागच्या बाजूला कॅनव्हासचा यूज करते. जर तुम्हाला कॅनव्हासचा यूज नसेल करायचा तर तुम्ही डायरेक्ट मेन कपड्यावरती ठेवून त्याला आतल्या बाजूने मुडपवू शकता, पण मी इथे कॅनव्हासचा उपयोग करणार आहे. आपली जेवढी गळ्याची रुंदी आहे त्याच्यापेक्षा आपल्याला एक इंच एक्स्ट्रा वाढून घ्यायचा आहे, कारण आपल्याला आतून फोल्डिंगसाठी एक इंच इथे लागणार आहे. तर इथे आपण बरोबर मध्यावरती ठेवून यावरती बरोबर मधोमध असं हे जो आपला गळ्याचा शेप आहे तो व्यवस्थित इथे ठेवून घ्यायचा आहे. त्याला जो आपला शेप आहे तसा व्यवस्थित इथे ड्रॉ करून घ्यायचा. आता हा आपला गळ्याचा शेप तयार आहे. याच्यानंतर आपल्याला जेवढी जाडपट्टी लागते किंवा पतली लागते आपल्या हिशोबाने आपल्याला तेवढ्या अंतरावर इथे कापून घ्यायचा आहे. तर अशा रीतीने मी हा कॅनव्हास व्यवस्थित असा कापून घ्यायचा. त्यानंतर जर आपला गळा हलत असेल तर त्यासाठी आपण इथे पिन्सचा सुद्धा उपयोग करायचा. तर मी इथे ह्या पिन्स अशा लावून घेते, याने आपला जो गळ्याचा शेप आहे तो व्यवस्थित कापला जाईल, मागे पुढे होणार नाही. तर शक्यतो तुम्ही पिन्सचा यूज करा, नवीन असाल तर नक्कीच करा. आणि जसा आपला शेपमध्ये आपण ड्रॉ केलेला आहे तसा आपण इथे कापून घ्यायचा. तर हा आपला गळ्याचा जो शेप आहे इथे तयार झालेला आहे. आता आपल्याला हा शेप आपल्या जो मेन फॅब्रिक आहे त्यावरती स्टिच करून घ्यायचा आहे. तर आपण हे आता काढून घेऊ शकतो या पिना, आणि जो आपला अस्तर आहे त्यावरती तर इथे या प्रकारे आपल्याला आपला जो कॅनव्हास कापलेला आहे आपल्या गळ्यानुसार तसा हा इथे ठेवून घ्यायचा. आता जो माझा कॅनव्हास आहे तो चिपकणारा नाहीये, तर त्यासाठी मी इथे याला याच्यावरती एक स्टिच लावून घेणार आहे. तर मी इथे व्यवस्थित त्या शेपमध्ये त्याला ठेवून घेते आणि त्यावरती एक स्टिच देऊन देते. तर आपला जो गळा आहे तो व्यवस्थित घेतला आहे. तर आता इथे तुम्ही बघू शकता थोडासा उचाटलेला आहे. तर यासाठी आपण काय करायचं, जेव्हा आपला थोडासा इथे दिसल तर थोडासा इथे आपण इथे याला कट करायचं, तर ते काय होईल, ते फाकेल आणि त्याचा जो शेप आहे तो इथे व्यवस्थित येऊन जाईल. तर ही एक टिपसुद्धा तुम्ही म्हणू शकता. याने काय होईल, आपला गळा असा उचाटेल दिसणार नाही आणि व्यवस्थित इथे तो बसून राहील. तर आता हा जो कपडा आहे आपला, आपल्याला इथे जो आपला मेन फॅब्रिक आहे त्यावरती ठेवून घ्यायचा आहे.
हे बरोबर व्यवस्थित आपण हाफ इंचच एक्स्ट्रा घेतलेला आहे. त्यामुळे आपल्याला काय करायचं आहे की आपण जेव्हाही अस्तर याला शिवायला ठेवू त्यावेळेस व्यवस्थित सेट करूनच ठेवायचं, नाहीतर काय होईल आपण गळा स्टिच करायच्या मार्गाला लागू आणि आपला इकडे कपडा जो आहे तो इकडे किंवा तिकडे पळून जाईल. तर त्यासाठी ते व्यवस्थित करायचं. वाटलंच तर त्याला अशा सेफ्टी पिन सुद्धा इथे लावून घ्यायच्या. तर चला आपला गळा आता स्टिच करू. तर मी काय आता जे आपण इथं स्टिच केलेलं आहे त्याचवरती आपण आता डबल आपली स्टिच देणार आहे. यानंतर आपण जो आपला गळाचा जो मेन फॅब्रिक आहे गळ्याच्या शेपमध्ये तो असा गळ्याच्या शेपमध्ये इथे कापून घेऊ. त्याच्यानंतर आपला जो ग गळ्याचा शेप आहे ते जे तर आपण यावरती थोडेसे नॉचेस देऊ, कारण यामुळे काय होईल आपण जेव्हा हे अस्तर पलटवू किंवा या कॅनव्हाससोबत जे अस्तर पलटवू तेव्हा ते व्यवस्थित सेट होईल, कुठेही खेचणार नाही किंवा आड्या वगैरे काही असतात त्या पडणार नाही. जसं की आपण इथं जसं कट केलं यामुळे जो भाग आहे अस्तराचा तो इथे पहिले उचटला होता, पण नंतर जेव्हा मी हे सेट केलं, जेव्हा मी हे कापलं तेव्हा तो व्यवस्थित बसला. तसंच आपण याला सुद्धा करायचं आहे. पण जेव्हाही तुम्ही याला कट करसाल तर या स्टिचिंग जी मार्जिन आहे आपली त्याच्या बाहेर जायला नको, आपली कैची त्याच्या आतच असायला पाहिजेत, अशी त्याच्या बाहेर जायला नको. तर जर आपली ही स्टिच कट झाली तर आपलं जे मेन फॅब्रिक आहे ते सुद्धा कट होईल आणि अस्तर सुद्धा कट होईल आणि ते आपल्या ब्लाऊजसाठी चांगलं नाही आहे, कारण त्याने सगळं ब्लाऊज आपलं सुद्धा विचकेल आणि आपलं ब्लाऊजसुद्धा त्याने फाटू शकतं. तर त्यासाठी ध्यानानंच हे जे कट्स आहे ते मारायचे. ह्यानंतर आता काय करायचं, जे ब्लाऊज आहे आपलं ते इकडं पलटवून घ्यायचं, जे आहे आपलं ते इकडं असं पलटवून घ्यायचं आणि जे अस्तर आहे ते सॉरी जे अस्तर आहे ते इथे इथं आपली जी एका पायाची स्टिचिंग असते स्टिच असते ते इथे मारून घ्यायची. तर बघू शकता आपलं जे कापड आहे ते पूर्ण अस्तराच्या बाजूने आपण असं लोटल्या गेलेलं आहे. आता आपण जेव्हा हे मागे टाकू तेव्हा आपला जो जे अस्तर आहे ते व्यवस्थितपणे आपलं मागं सेट होऊन जाईल या स्टिचने. तर जी ही प्रोसेस मी करते ते तुम्हीसुद्धा फॉलो करायचीच, कारण त्याने मी जे करते ते आपल्या ब्लाऊजच्या फिनिशिंगसाठी करते. तर तुम्हालाही तेवढंच ध्यानात ठेवायचं आहे की आपली जी ब्लाऊजची फिनिशिंग आहे ती कशी वाढेल, तर तुम्ही सुद्धा तसं करू शकता. तर हे आपला गळा इथे झालेला आहे. त्यानंतर आपली आतून आपल्या गळ्याला जे आपलं अस्तर आहे त्याला पूर्ण याच्यावरती स्टिच करून घ्यायची आहे. तर मी इथे गळ्यावरती स्टिच मारत नाहीये.
त्यानंतर आपल्याला आता आपले जे पाठीमागचे टक्स आहे ते इथे देऊन द्यायचे आहे. तर आपले जे पाठीमागचे टक्स आहे ते देण्यासाठी आपल्याला इथे जो ब्लाऊज आहे तो व्यवस्थित टक्स देण्यासाठी आपल्याला जे ब्लाऊज आहे ते आपल्याला असं मधातून हाफ फोल्ड करून घ्यायचा आहे. त्यानंतर आपली जी फोल्डेड बाजू आहे तिथपासून आपल्याला चार इंचावरती एक पॉईंट देऊन घ्यायचा आहे इथे. आणि आपला जोही गळा असेल त्याच्या हाफ इंचापेक्षा किंवा एका इंचापेक्षा, जर गळा मोठा असेल तर एका इंचापेक्षा पण गळा इथे छोटा आहे तर मी हाफ इंचाच्या खालोखाल इथे असा एक पॉईंट दिलेला आहे. तर इथे बराबरीला किंवा वरती असा इथे आपल्याला टक्स जाऊ द्यायचा नाही, ते ब्लाऊजच्या फिनिशिंगसाठी व्यवस्थित दिसत नाही. आपण जेव्हाही आपला पॉईंट देऊ तेव्हा आपण कमीत कमी एक इंचाच्या किंवा हाफ इंचाच्या खालीच आपला जो टक्स आहे तो आला पाहिजे. आणि जो टक्स आहे तो आपण आता हाच टक्स आपण दुसऱ्या बाजूला अशा तऱ्हेने आणून घ्यायचा आहे, म्हणजे आपल्याला परत परत मेजरमेंट किंवा परत परत घ्यायचं काम पडणार नाही. तर या पद्धतीने आपलं जे टक्स आहे तो दोन्ही बाजूला येऊन जातो. त्यानंतर जो आपण लाईन दिलेली आहे तिथे अर्ध्यामध्ये फोल्ड करायचं. तर मी नेहमी मी नेहमी या ब्लाऊजच्या आपल्या टोकाचं तर ब्लाऊज नेहमी इथे असं पकडते. याने काय होते, जे मेन कपडा असतो आणि अस्तर दोन्ही व्यवस्थित येतात. तर मी असे धरून घेते. त्याने काय होतं, माझा जो मेन फॅब्रिक आहे तो माझा जो अस्तर घेतलेला आहे त्याच्यातून दिसत नाही आणि मला व्यवस्थित दोन्ही कपडे इथे ॲडजस्ट होतात. तर ही तुम्हाला कशी वाटली हे मला नक्की कमेंट करून सांगा. तर आता आपण टक्स देऊया. तर आपल्याला इथे हाफ इंचाचा टक्स द्यायचा आहे. हाफ इंचाचा म्हणजे एका बाजूने आपण इथे हाफ इंचाच्या अंतरावरती इथे टक्स देणार, जो की जेव्हा आपण इथे हाफ इंचाच्या पॉईंटवरती इथे टक्स देऊ तेव्हा तो एक इंचाचा होईल. कारण आपण इकडून नाही, जेव्हा आपल्याला इकडे आपल्याला इकडे सुद्धा धरणार आहे. म्हणजे हा पूर्ण किती एक इंचाचा टक्स आपला होतो, जो की आपण जेव्हा आपण ब्लाऊजची कटिंग करतो तेव्हा आपण एक इंच एक्स्ट्रा घेतो आपल्या टक्ससाठी, तर तेव्हा आपल्याला इथे घ्यायचा आहे. तर इथे बघू शकता तुम्ही, इथे आपले टक्स आहे जे आहे ते इथे पडलेले आहे. आता आपल्याला जी खालची जी पट्टी आहे ती तयार करून घ्यायची आहे. त्याच्यासाठी आपल्याकडे अस्तर असतंच, तर त्याच्या आपल्याला पट्ट्या बनवून घ्यायच्या आहे. तर मी इथे दोन पट्ट्या बनवून घेते.
तर इथे आपण जी पट्टी आहे ती मी अशी तयार करून घेतलेली आहे आणि जी आता आपण खाली ठेवायची त्या अगोदर माझा एक विचारायचा, आपली जी कटोरी आहे ती इथे घेऊन घ्यायची आणि इथे असं जे शेवटची लाईन आहे तिथे ठेवून अशी मेजर करून घ्यायची की याची हाईट जी आपण कटोरी घेतली त्याची हाईट आणि जे आपण जो आपला खालचा भाग आहे त्याची हाईट सेम सेम व्यवस्थित येते का नाही. तर आपण इथे बघू शकता ही हाईट व्यवस्थित आहे. हा जो शिल्लकचा कपडा आहे तो आपला मेन फॅब्रिक आहे, तर आपण ते कट करून घेऊ. तर आपलं जे आहे ते व्यवस्थित आहे, शिल्लकचं नाही आहे, तर आपल्याला इथे कट करायची गरज नाही. तर इथे आता पहिले आपण एक पट्टी लावून घेऊ. पट्टी लावताना नेहमी जी आपली टक्स दिलेला असतो तो या बाजूने लोटायचा आणि जो इकडचा टक्स आहे तो आपल्या या बाजूने लोटायचा. पट्टी आहे ती आता दुसऱ्या बाजूने अशी दुमडवून आपल्याला जे अस्तर आहे तिथे त्या त्याच्यावरतीच आपल्याला इथे एक शिलाई देऊन द्यायची आहे. आपल्याला मेन फॅब्रिकवरती शिलाई द्यायची नाही. आणि आता जे पट्टी आहे जिथपासून आपलं अस्तर संपते तिथपासून आपल्याला एका लाईनी इतकं जे आपले मेन फॅब्रिक आहे ते आतून येऊ द्यायचं आहे. ते तुम्हाला दिसत असेल तर बघून घ्या, जे मेन फॅब्रिक आहे ते एका लाईनी होतच, जास्त नाही, इतकं आतून आलं पाहिजे आणि आपल्याला ती आहे इथंच एक शिलाई मारून घ्यायची आहे. तर तुम्ही बघू शकता आपली जी पट्टी आहे ती इथे बसलेली आहे. तर आता आपला हा मागचा जो पार्ट आहे तो इथे रेडी झालेला आहे.